चला पटपट सांगा कोणाला आवडते नॉनव्हेजची रेसिपी, कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज आपण करत आहोत खिमापाव. अगदी मस्त असे बोनलेस चिकनचे पीस घेऊन आणि खिमा केलेला आहे. खिमा ही घरीच तयार केलेला आहे आणि खिमाची रेसिपी पण अगदी घरगुती साहित्यात आपण केलेली आहे. खिमा खूप चविष्ट असा झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ जरा जरी आवडला तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलं आहे. शॉपमधून पण खिमा तयार करून आणू शकता, पण आपण आता घरच्या घरी करणार आहोत. खिमा व्यवस्थित तयार होण्यासाठी ना मिक्सरला 1 2 1 2 करत फिरवायचं, अगदी 2 ते 3 वेळा फिरवायचं आणि खिमा बघा एकदम मस्त असा तयार झालेला आहे. याचे तुम्ही मंचुरियनही करू शकतात, मंचुरियनही खूप छान होतात. तर चला आपण आज मात्र खिमा करणार आहोत. तर कढई तापायला ठेवलेली आहे, लो टू मिडियम फ्लेम सुरुवातीला ही रेसिपी करत आहोत. तर इथे मी 3 पळ्या तेल घातलेलं आहे, थोडं जास्तीचंच तेल घालायचं म्हणाल तर 4 टेबलस्पून येईल. तेल छान तापलं, त्यामध्ये जिरे घातलं, जिरे तडतडलं. आता इथे ना कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूण असं ठेचून घेतलं. वेलची, 2 लवंग, 4 मिरे आणि तेजपत्त्याचं पान घेतलेलं आहे. एक मोठा चिरलेला बारीक कांदा आणि कांदा चांगला असा लालसर होस्तोवर आपल्याला परतवायचा आहे. कांदा परतवून झाल्यानंतर यामध्ये घातल्या आहेत 2 हिरव्या मिरच्या, मध्यभागी चिरून अशा घातल्या आहेत फक्त फ्लेवरसाठी. तुम्ही निस्ताच हिरव्या मिरचींचाही हा खिमा करू शकतात, म्हणजे खिमा करताना मिरच्या मात्र दळून तुम्हाला घालाव्या लागतील, पण मी इथे तिखटाचा करणार आहे. तर आता बघा इथे छान असा आपला कांदा परतवून झालेला आहे. यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. टोमॅटो पण छान असा परतवून घ्यायचा, आधी नाही घालायचा कारण मग कांदा चांगला परतवला नाही जाणार. टोमॅटो थोडासा शिजत आला की त्यानंतरच आपण यामध्ये इतर जिन्नस घालणार आहोत. बघू शकता शिजत येईस्तोवर अगदी मीडियम फ्लेमवर याला सतत मी परतवलेला आहे आणि छानसा असा शिजून झालेला आहे. त्यामध्ये धने जिरे पूड 1 चमचा घातली आहे, चटणी घातलेली आहे 1 चमचाभर, अर्धा चमचा काळा मसाला घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलं आणि छान असं परतवलं. आता गॅसची फ्लेम थोडीशी मंद करायची आहे, म्हणजे ना आपले हे मसाले छान असे परतवून होतील आणि खमंग असे यांना तेल सुटस तर छान असं सुवास येईल. आता यामध्ये खिमा घालायचा आहे. आता यामध्ये खिमा घालूया. खिमा घातल्यानंतर गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, कारण नाहीतर याचा गोळा होऊ शकतो. सतत याला आपल्याला परतवायचा आहे. खिमा टाकल्यानंतर सतत असं परतवत राहायचं, नाहीतर ना त्याचा गोळा तयार होईल, चिकन एकमेकाला चिटकून अगदी गोळ्यासारखं होईल. आता इथे थोडीशी हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा याला चांगलं असं मिक्स केलेलं आहे. बघू शकता एकदम पटकन असा झटपट होणारा आपला हा खिमा तयार होणार आहे. आता याला परतवून झाल्यानंतर अगदी 1 कपभर पाणी घालायचं आहे. कपभर पाणी घातल्यानंतर, कारण चिकनचं पण पाणी याला सुटणार आहे, तर आता पुन्हा याला थोडंसं मी मिक्स केलेलं आहे. मिक्स केल्यानंतर पुन्हा याला परतवायचं आणि पाण्यात सर्व मसाले उतरतील आणि नंतर ते आपल्या ह्या खिम्यामध्ये मुरतील अशा पद्धतीने याला आपल्याला परतवायचं आहे. नंतर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट आपण याला वाफवून घेतलं. खुरपणीने आपण याला असे टोचे मारायचे आहे, म्हणजे ना खिमा असा मोकळा होईल आणि अगदी रवेदार होण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे.
एकसारखा करून यात मी आता मुठभर कोथिंबीर घातलेली आहे. खिमा चांगला शिजण्यासाठी आपण पुन्हा याला 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत आणि नंतर सतत परतवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र लो टू मिडियम आता करायची आहे, म्हणजे ना थोडासा सुकेल आणि थोडासा ओलसर राहील इतपत आपल्याला याला शिजवायचं आहे किंवा याला परतवायचं आहे. बघू शकता तुम्हाला कितपत ओलसर हवा तितपत पाणी तुम्ही ठेवू शकता. ह्या सर्व रेसिपी माझे नातूना सुट्ट्यांमध्ये आलेले आहेत त्यांच्यासाठी होत आहेत, तर थोड्याशा तिखट कमी प्रमाणात मी करत आहे. तर आता आपला खिमा छान असा सर्व करून झालेला आहे. तुम्ही पावबरोबर खाऊ शकतात. मी इथे ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे आणि मस्त कांदा, लिंबू, कोथिंबीर पेरून खिमा आपला मस्त तयार झाली. डिश एकदम एक नंबर झाली. नॉनव्हेज खवय्यांसाठी झटपट होणारा हा खिमा. एवढ्या चिकनच्या खिम्यामध्ये तुम्ही 4 ते 5 लोकांना आरामात नाश्ता देऊ शकतात आणि लज्जत आपल्या दिवसाची सुरुवात वाढवू शकतात. चला तर मग वेळ न घालवता लाईक करून घ्या बरं पटापट.